नमस्कार, आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, प्रत्येकालाच असं वाटत असतं की समोरच्या व्यक्तीने आपला आदर करावा, आपला मान ठेवावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वतःची किंमत वाढवायची असेल तर कोणते 5 नियम पाळायला हवेत ते आज बघणार आहोत. मित्रांनो, आपली जर किंमत वाढवायची असेल तर आपल्याला काही नियम पाळणे खूपच गरजेचे आहेत. काही नियम आपण पाळणे खूपच गरजेचे असते. त्यातील पहिला नियम, आपण काय करत आहोत किंवा काय करणार आहोत हे लोकांपासून कायम आपल्याला लपवून ठेवायचे आहे. बरेच लोकांना सवय असते मनात काहीही न ठेवता सगळं बोलून दाखवायचे. असं अजिबात करायचे नाही. यामुळे दोन गोष्टी होऊ शकतात. जर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत नाही पोचू शकला तर लोक तुम्हाला हसतील किंवा लोकांच्या मनामध्ये तुमची वेगळी इमेज तयार होईल की हा फक्त बोलतो, करत तर काहीच नाही. त्यामुळे आपल्या सगळ्या गोष्टी कोणासोबत शेअर करायच्या नाहीत. लोकांना त्यांच्या गैरसमजात राहू द्या. आपले शब्द मोजून मापून वापरा. दुसरा नियम आहे तो म्हणजे सुटलेला बाण, बंदुकीतून निघालेली गोळी आणि तोंडातून गेलेले शब्द कधीच परत येत नाहीत. जेवढे पण बुद्धिमान लोक असतील त्यांना नोटीस केलं की कळेल की कोणीच कामापेक्षा जास्त बोलत नाही, वायफळ बडबड करत नाही, त्यांचा वेळ बोलण्यात वाया अजिबात घालवत नाहीत. आणि आपला दुसरा नियम हेच सांगतो की नेहमी गरजेपेक्षा कमी बोला. जेव्हा तुम्ही गरजेपेक्षा जास्त बोलता तेव्हा कोणती ना कोणती मूर्खपणाची गोष्ट बोलून जाता. या उलट जर तुम्ही कमी बोललात, लोकांसमोर शांत राहिलात तर ते कन्फ्यूज होतील आणि काही ना काही बोलून बसतील आणि तुम्हाला त्यांची कमजोर बाजू माहीत पडेल आणि तुमची कमजोर बाजू झाकली जाईल. मित्रांनो, तिसरा नियम आहे तो म्हणजे इमेज. तुमची प्रतिष्ठेवर भरपूर गोष्टी अवलंबून असतात, तेव्हा स्वतःची प्रतिष्ठा सांभाळा. तुमची इमेज ही तुमची ऊर्जा असते, त्यातूनच तुम्ही लोकांवर प्रभाव टाकू शकता. लोकांसमोर स्वतःची इमेज अशी ठेवा की लोक तुमचा मजाक उडवताना 10 वेळा विचार करतील. लोकांच्या नजरेत आपली इमेज 4 गोष्टीवरून ठरत असते. तुमच्या कपड्यांवरून, तुमच्या पैशावरून, तुम्ही जे बोलतात त्यावरून आणि शब्दावरून आणि तुमच्या कामावरून, म्हणजेच की तुमच्या पदावरून. तुमचं राहणीमान, पैसा आहे तर सगळे विचारतात. म्हणून मेहनत घ्या, पैसे कमवा, बोलताना तुमचे शब्द जपून वापरा. आणि शेवटचं म्हणजे तुमचं काम, तुमच्या कामाबद्दल प्रामाणिक राहा. तुमचं काम तुम्हाला प्रतिष्ठा मिळवून देतं, म्हणून कोणताच असं काम करू नका जेणेकरून तुमची इमेज खराब होईल.
मित्रांनो, चौथा नियम आहे तो म्हणजे राजासारखं जगा आणि त्यासाठी राजासारखं काम करा. तुम्ही जसे लोकांना दाखवता त्यावरून लोक तुमची किंमत ठरवत असतात. म्हणून लोकांसमोर स्वतःला दाखवताना राजासारखं दाखवा. याचा अर्थ हा नाही की तुम्ही अहंकारी बनायचा. याचा अर्थ असा की स्वतःला कमी समजू नका. तुम्ही स्वतःला कमी समजलं तर लोक तुम्हाला तसेच समजतील. तुम्ही राजा नसला तरी तुम्हाला कामातून लोकांना हे दाखवून द्या की तुम्ही त्या योग्यतेचे आहात. स्वतःला कधीच अपमानित करू नका. स्वतःवर कायम विश्वास ठेवा. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील. मित्रांनो, पाचवा नियम आहे तो म्हणजे लोकांपासून दूर राहायला शिका. अंतर ठेवून राहायला शिका. तुम्ही जेवढे जास्त लोकांमध्ये असाल तेवढे तुम्ही साधारण वाटणार. हा साधा नियम आहे. जी गोष्ट आपल्याला जास्त मिळते त्याची किंमत करत नाही. तसेच माणसाच्या बाबतीत देखील आहे. तुम्ही लोकांना जेवढे अवेलेबल असणार तेवढी तुमची किंमत कमी असणार. कधीतरी मिळणाऱ्या गोष्टींची किंमत जास्त असते. हा नियम आपल्यालासुद्धा लागू होतो. म्हणून लोकांपासून लांब राहा. आपल्या कामावर लक्ष द्या. तुमचे यश लोकांना तुमच्याकडे आकर्षित करेल आणि तुमची किंमत वाढवेल. तर ह्या होत्या आजच्या काही टिप्स ज्यामुळे तुम्ही स्वतःची किंमत वाढवू शकता आणि स्वतःचा आदर वाढवू शकता. तर तुम्हाला आजची माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.